नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निखिल जळमकर, Jalamkar Industries या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण ज्या मशीनबद्दल माहिती घेणार आहे ते आहे आपली ग्रेन क्लिनिंग मशीन. याच्यामध्ये गहू, सोयाबीन, तूर, चना, मूग, उडीद, भुईमूग इतर सर्वाधिक सर्व पिकांची आपण प्रतवारीनुसार त्याची ग्रेडिंग करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे गहू, गव्हातली तुशी सुद्धा फोडू शकेल ही मशीन आणि तुशीतला जो गहू आहे तो सुद्धा बाहेर काढेल. प्लस याच्या गव्हामध्ये जर तुमचे खडे माती असतील तर ते सुद्धा या मशीनमध्ये आपले निघणार आहेत. याचं ह्या मशीनचं प्रमुख वैशिष्ट्य हेच आहे की कमी रेटमध्ये आपण हे शेतकऱ्यांपर्यंत देणार आहोत. याचं प्रमुख वैशिष्ट्य एक तर तिचे रेट, दुसरं त्याचं जास्त ॲडजस्टमेंट याच्यामध्ये कोणत्याच प्रकारची आपण दिली नाही आहे, फार सोपी अशी बनावट केलेली आहे. त्याच्यानंतर माती काढण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा आपण याच्यामध्ये अवलंब केलेला आहे, जो अद्यापही ह्या मशीनमध्ये भारतात तर नाहीच पण भारताच्या बाहेरही माझ्या मते कुठे अशा पद्धतीची मशीन सध्या इनोव्हेट केलेली नाही, जी आपण ही उत्पादन याचं केलेलं आहे, याची निर्मिती जी केलेली आहे. तर चला बघूया मशीनमध्ये कशा पद्धतीचं याचं कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि काय याचं वर्किंग आहे. सर्वात पहिले आपण जे हॉपर दिलेलं आहे हे आपण जे आहे हे वीस किलो कॅपॅसिटीचं आहे, कारण आपली जी मोटर आपण याच्यामध्ये लावलेली आहे ही आहे single H P single phase. एक एच पी सिंगल फेज असल्या कारणामुळे घरगुती मीटर वरती हे चालतंय, सिंगल फेज वरती चालतंय आणि फार कमी लोड मध्ये हे काम करते. गहू जर असेल तर तासाला दोन क्विंटलची याची कॅपॅसिटी आहे आणि याचा फ्लो आपण ऍडजस्ट करू शकतो. जसं आता लोक काय करतायत, स्वतःचा घरगुती गहू परंतु त्याला ब्रँडिंग करून विकण्या विकतायत, तर फार तुम्हाला दोन चार पाच लाखाचा प्लांट उभा करण्याची गरज नाही. ही फक्त आपली पंचावन्न हजार रुपयाची मशीन आहे. पंचावन्न हजाराच्या मशीनमध्ये विथ मोटर तुम्हाला पूर्ण कंप्लीट येते. फक्त याला वायर लावून तुम्हाला पिन लावणे आहे आणि मोटर स्टार्ट करणे आहे अर्थिंग देऊन. तर अशा फार एकदम सिंपल स्ट्रक्चर मध्ये बनलेली आहे. याच्यामध्ये आपण सर्वच प्रकारचे धान्य, जसे मी तुम्हाला याच्या अगोदर सांगितलं, आपण ग्रेडिंग करू शकतो. याच्यामध्ये एक ड्रम दिलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण ज्यावेळेस तुशी वगैरे आपण टाकतो किंवा खडे गोते जे राहील आपलं त्याच्यामधून वरतून टाकल्या जाईल. याच्यामधून हे ड्रम मध्ये येणार. थ्रेशर सारखा एक छोटासा ड्रम दिलेला आहे याच्यामध्ये, ज्या ड्रम मध्ये हे तुमचा पूर्णच्या पूर्ण माल उतरेल. गव्हामधली तुशीला क्रश करल तो आणि क्रश करून खालच्या बाजूला डायरेक्ट खालच्या बाजूला तो उतरून जाईल आणि डायरेक्ट चाळणीवरती.
तर याला तीन चाळण्या आपण दोन चाळण्या दिलेल्या आहेत आणि एक खाली तिसरं बॉटम दिलेलं आहे. याला फॅनची सुद्धा अरेंजमेंट दिलेली आहे आणि प्रेशर फॅनचा ऍडजस्ट करण्यासाठी हे ऍडजस्टर पण दिलेलं आहे. यामुळे काय होते की तुम्हाला किती हवा पाहिजे, गहू जर तुमचा बाहेर उडत असेल तर तुम्ही अशा अशा पद्धतीने हे लॉक सुद्धा करू शकता. आणि गव्हात जर तुमची यदा कदाचित काळी कचरा येत असेल तर तुम्ही हळूवार प्रमाणे हे तुम्ही वरते करू शकता. त्याच्यानंतर गहू जर जास्त प्रमाणात तुमचा जात असेल तर त्या बाजूला आपण एक racket arrangement, rack and pinion arrangement दिलेली आहे, ज्याला आपण याचा फ्लो जो आहे हा कमी किंवा जास्त करू शकतो. याच्यावरती ही अरेंजमेंट आहे. याच्यामुळे तुम्हाला गहू जो टाकायचा हा किती किती फ्लो करायचा आहे गव्हाचा, कारण की जेवढा कमी प्रमाणात जाईल तेवढा चांगला आपल्याला ग्रेडिंग खालच्या खाली येईल. म्हणजे जसं मी तुम्हाला सांगणार घंट्याला दोन क्विंटल हे चांगल्या पद्धतीनं आहे, तसं घंट्याला तीन क्विंटल पर्यंत लोक करू शकतात. आता जसं तुम्ही याच्यावर बघू शकता, मी याच्या अगोदर ट्रायल घेतली नाही आणि आणखीनही तुम्हाला आम्ही प्रात्यक्षिक सुद्धा व्हिडिओच्या शेवटी आपण दाखवणार आहे. तर तीन पद्धतीनं याची प्रतवारी केल्या जाते. तिन्ही इकडे एका याच्यामध्ये आपला पहिल्या याच्यामध्ये चांगला गहू येईल, दुसऱ्या याच्यामध्ये जो तुकडा वगैरे राहील ते येईल आणि शेवटच्या याच्यामध्ये खडे कोटी माती येईल तुमची, जे सर्वात लास्टमध्ये येईल. हा एक त्याला पट्ट्याची अरेंजमेंट दिलेली आहे, जो पट्ट्यावर तुमचा गहू पडेल आणि चांगला त्याच्यामध्ये जर यदा कदाचित माती जर राहिलेली असेल काही राहिलं तर शेवटचं हे रोलर त्याला सुद्धा क्लीन करून देतो. अशा पद्धतीचं हे मशीनचं स्ट्रक्चर आहे. या बाजूने जर तुम्ही कधी आले तर तुम्हाला दिसून पडेल याच्यामध्ये दोन शटर, जसं तुम्हाला गव्हासाठी सांगितलं मी हा एक आहे आणि सोयाबीनसाठी म्हटलं सोयाबीन चना तर त्यासाठी एक वेगळं गेट दिलेलं आहे, जे तुमच्या ड्रम मध्ये माल न जाता तो बायपास होऊन तुमचा चाळणीवरती येतो, बायपास होऊन तुमचा चाळणीवरती येतो. असं हे एकदम सिंपल असं कन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. याच्यामध्ये फार प्रकारच्या पुल्ल्या दिलेल्या आहेत. फॅन तुम्हाला किती प्रेशरवर ऍडजस्ट करायचा आहे त्याच्यासाठी सुद्धा आपण इथं ऍडजस्टमेंट दिलेली आहे. प्लस तुम्हाला किती स्पीडनं जर तुम्हाला झटक्याची स्पीड वाढवायची आहे किंवा कमी करायची त्याच्यासाठी स्टेप पुल्लीची अरेंजमेंट दिलेली आहे. असे वेगवेगळ्या प्रकारची अरेंजमेंट याच्यामध्ये आहे. तर फार चांगली आणि सुटसुटीत अशी मशीन आहे आणि अत्यंत अशी कामाची अशी उपयुक्त अशी मशीन आहे. ही आपण मशीन घेतल्याने की घरामध्येच तुम्ही एक तुमचा उद्योग निर्मिती करू शकता. शेतकऱ्यांना बाजारपेठेत नेऊन कमी दराने माल विकल्यापेक्षा स्वतःचाच माल पॅकिंग करून तुम्ही तुम्ही गिऱ्हाईकापर्यंत देऊ शकता, ज्याच्यामुळे लोकांना जो महागीचा गहू घ्यायला लागला तो घ्यायची गरज पडणार नाही. आम्ही आणि तुम्ही जे स्वस्तात गहू विकता किंवा सोयाबीन विकता ते सुद्धा तुम्हाला चांगल्या भावानं तुम्हाला विकता येईल. अशा पद्धतीच्या आपण मशीन्स निर्मिती करत राहतो. आता हे सर्वात मोठं आमचं अचिव्हमेंट आहे. गेल्या पाच वर्षापासून आम्ही याच्यावरती काम केलं आहे.
आणि यावर्षी आम्हाला एकदम सक्सेसफुल याचा रिझल्ट असा प्राप्त झालेला आहे. जसं हे एक मशीन आहे तसंच पद्धतीचं आपलं जसं याची दोन क्विंटल कॅपॅसिटी आहे, याच्यामध्ये जर मोठं लागलं तुम्हाला मोठं याच्यामध्ये पाच क्विंट पाच क्विंटल कॅपॅसिटीचं आहे. त्याच्यानंतर पंधरा वीस क्विंटल कॅपॅसिटीचं पण सुद्धा आपण याच्यावरती मशीन करतो आहे, जे ट्रॅक्टरवरती चालेल. आणि एक एच पी आणि जे तुमचं तीन एच पी आहे हे मोटरवरती आहे, बाकी पाच एच पी जे आहे तुमचं ही ट्रॅक्टरवरती आपण देतो आहे. तर फार चांगली आणि सुटेबल अशी मशीन आहे, जे प्रत्येक शेतकऱ्याच्या माझ्या मते अशी उपयुक्त अशी मशीन आपण बनवलेली आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच Jalamkar Industries Murtizapur ला भेट देऊ शकता, म्हणजे तुम्हाला मशीन पाहता येईल. त्याच्यानंतर आपण वेगवेगळे इम्प्लिमेंट्स जे बनवतो त्याची सुद्धा तुम्हाला माहिती घेता येईल. आणि तुम्हाला उद्योग जर चांगला चालू करायचा असेल, एखादा स्टार्टअप चालू करायचा त्यासाठी आपण हे देता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला जर चक्की आहे तुमच्याकडे तर चक्कीच्या बाजूला सुद्धा हे लावून तुम्ही एक आणखीन स्वतंत्र असा आणखीन उद्योग याच्यामार्फत तुम्ही करू शकता, जेणेकरून लोक जे मिळालेले जे लोकांना भेटलेले गहू असतात ते गहू सुद्धा तुम्ही साफही करून देईल. जे तुम्हाला घ्यायचं आहे एक शंभर रुपये क्विंटल, दोनशे रुपये क्विंटल ते तुम्ही घेऊ शकता. आणि दळणाचे तुम्हाला एक्स्ट्रा पैसे येतातच आहे. तशा पद्धतीने एक चांगल्या पद्धतीचा हा उद्योग आहे जो तुम्ही चांगल्या पद्धतीने राबवू शकता. आता तुम्हाला मी मशीन स्टार्ट करून दाखवतो, त्याचा व्हिडिओ दाखवतो, कशा पद्धतीने वर्किंग करते, कचरा कसा प-, बाहेर पडतो, कशा पद्धतीने ज्या टुशा आहेत, कशा पद्धतीने खडे गोट्या आणि कशा पद्धतीने आपल्याला शेवटचा माल मिळतो हे आपण नक्की बघूया. जर व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, तुम्ही क-, कमेंट्स देऊ शकता, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तू इथं साफसूफ करून घेतो थोडं.
खुशी आ रही है.